पंढरपूर महसूल विभागात एसीबीचा धडक छापा! पंढरपूरचे महसूलचे मंडळ अधिकारी राजेंद्र वाघमारे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी टाकलेल्या छाप्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईनंतर महसूल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये मोठी धास्ती निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, गेल्या काही दिवसांपासून महसूल विभागाच्या कार्यप्रणालीबद्दल शेतकरी वर्गात तीव्र असंतोष होता. अखेर एका शेतकऱ्याने एसीबीकडे तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे एसीबीच्या अधिकाऱ्यांनी पंढरपूर तहसील कार्यालय परिसरातील रायगड भवन येथे सापळा रचत कारवाई केली आहे. या कारवाईत नेमके काय घडले याबाबत एसीबीकडून अद्याप अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र प्राथमिक चौकशी सुरू असून लवकरच संपूर्ण तपशील समोर येणार असल्याची माहिती एसीबीच्या सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेमुळे महसूल विभागातील अनेकांमध्ये चर्चेचा विषय आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.